चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीचा पतीने खून केल्याची घटना केज तालुक्यातील सारणी या गावामध्ये घडली आहे. सदर घटना दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी शनिवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता माध्यमांना इसुपवडगाव पोलिसांनी माहिती दिली आहे. केज तालुक्यातील शेतामध्ये एका महिलेचा चारित्र्याच्या संशयावरून खून करण्यात आल्याची घटना घडली. हा खून तिच्या नवऱ्यानेच केला आहे. खून करून तो पळून जात असताना पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. सदर घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. केज तालुक्यातील नागझरी येथील सुवर्णा आणि विलास आघाव हे पती पत्नी सारणी येथे सालगडी म्हणून एका शेतात काम करत होते. तेव्हा दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी शेतात शनिवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान विलास नामदेव आघाव, राहणार नागझरी, तालुका धारूर या सालगड्याने त्याच्या पत्नीचे एका पुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याचा चारित्र्याच्या संशयावरून डोक्यात काठी मारून जागीच खून केला. खून केल्यानंतर आरोपी विलास आघाव हा पळून जात असताना पोलिसांनी याची माहिती मिळताच त्याला ताबडतोब पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी इसुपवडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे हे घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळी पोहोचून कार्यवाही केली. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील दाखल झाले होते. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता. मयत हिला तीन अपत्य आहेत. दरम्यान खुनाच्या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेला आहे. याचा पुढील तपास इसुपवडगाव पोलीस हे करत आहेत.